काल असाच कंटाळा होतो आणि मग संध्याकाळीच लावली ट्रॅप खेकड्यांसाठी. तर त्यासाठी खेकडा भेटला एक. हा बघा कसं अडकून राहिले, त्याला काढूया आता. आणि ही पिशवी आणली मी ठेवायला. इथला काढून झाला, आता आपण पुढे जाऊया. इथे एक लावलेला तो बघा इथं, याला पण लागलाय खेकडा. आता हा काढून घेऊ आपण आणि याच्यामध्ये ठेवून घेऊ. याला मोडायचं नाही, याला असंच ठेवायचं, मग संध्याकाळपर्यंत ते जिवंत राहतात. आणि एक इकडे लावलेला कुठेतरी, त्याला शोधूया आता. भेटला त्याला काही नाही. आणि हा त्याच्याच समोर होता तो दुसरा, याला मुठे आहे म्हणजे किरवा, आमच्या भाषेत त्याला किरवा सांगतात. आणि एकदम मोठा आहे तो, एकदम मोठी साईज आहे त्याला. हा बघा, एकदम मोठी साईज आहे. हा बघा किती मोठा लागला आहे आणि गुफाळून राहिला त्याला, गुंडला अख्खा, त्याच्यामुळे राहिला नाही तर गेला असता. हा बघा किती जोरात चावलाय मुठे मला, रक्त यायला लागलंय. त्याला आपण आता मलमपट्टी लावून घेतले, आपल्या रानातच भेटतो. आता जाऊया पुढचा शोधू. आणि या शेतामध्ये एक होता लावलेला, त्याला पण काही नाही, नाही तोडून गेलाय होता, पण तोडून गेलाय सगळा. चला आता जाऊ दुसरीकडं, दुसरीकडे आहे का नाही ते काल लावून झालंय, आज थोडं लावायचं आहे ते. इथे इथे पण नाही आहे, अजून एक होता, त्याला पण बघू. बाकी सापडले नाही. याला पण नाही. चला मग टाटा बाय बाय, भेटू दुसऱ्या अशाच कोणत्या तरी व्हिडिओमध्ये. Tata bye bye.